बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
ऑपरेशन सिंदूरनंतर सैनिक टाकळीतील ग्रामस्थांनी जवानांचे केले जोरदार स्वागत. ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या शूर जवानांमधील वायुसेनेतील जवान अमर अशोक पाटील यांचे सैनिक टाकळीत सैनिक टाकळीतील ग्रामस्थांनी फुलांचा वर्षाव करत पंचारती ओवाळून जोरदार स्वागत केलं. ऑपरेशन सिंदूरमधील जवानांच्या यशस्वी कामगिरीबद्दल आनंद, कृतज्ञता व्यक्त करत कौतुकाचा वर्षाव झाला. जवानांच्या गावी परतण्याच्या उत्सुकतेने वाट पाहणाऱ्या गावकऱ्यांनी हार आणि पुष्पगुच्छ देऊन जवान अमर पाटील यांचं स्वागत केलं. ऑपरेशन सिंदूर ही एक यशस्वी मोहीम होती, जी जवानांनी कौशल्य, धैर्य आणि समर्पणाचे प्रदर्शन करते. ऑपरेशन सिंदूरच्या यशामुळे गावकऱ्यांना दिलासा मिळाला आणि त्यांचे सुरक्षित परतणे हा गावकऱ्यांसाठी आनंद आणि उत्सवाचा क्षण होता. ऑपरेशन सिंदूरच्या यशासाठी अथक परिश्रम करणाऱ्या जवानांसाठी हा स्वागत समारंभ अभिमानाचा क्षण होता. गावकऱ्यांच्या कौतुकाने त्यांचे मनोबल वाढले. यावेळी त्यांच्या घरातील कुटुंबियांसह गावातील माजी सैनिक ग्रामस्थ उपस्थित होते. maza maharashtra news सैनिक टाकळीहून विनोद पाटील.